तर मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ, कोल्हापूर. म्हणजे प्रत्येकी 200 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांचं 100 रुपये. अत्यंत भव्य दिव्य असं प्रतिकृती उभारलेली आहे बैलाची. आणि हे आहे सिद्धगिरी डिवाइन गार्डन. बैलाचा पूर्ण सांगाडा आहे.
तसं मुंबईला पण आहे ते काही गार्डन आहे बघ तेवढं. त्याची ना जायचंय कशाला जाऊ तिथं?
नाही जायचंय.
हो, मला पकडा.
इकड नाही, इकड नाही, इकडे. हो हो, विवेक चला.
बघा.
पुढे आहे, वर्षभरात ते भरून जाईल.
सुंदर आहे ना?
भाव वगैरे पण घ्यायला जातो.
हा, खूप सुंदर आहे.
सुंदर आहे.
हे करून त्यांनी इथं मांडणी केलेली आहे.
हो.
एकाच ठिकाणी लोकांना बघता यावं.
ते असतील.
संध्याकाळचं आणखी सुंदर वाटत असेल हे.
ते आपल्या कुंडीत लावलेलं आहे.
हवी आहे.
हे बघ.
तर कांबळेने किती खर्च केलाय किती.
त्याला सांगण्यापेक्षा डायरेक्ट दाखवूया ना.
पप्पा या ना.
सांगण्यापेक्षा डायरेक्ट दाखवलं असतं.
हे बघा. हे बघा.
सुयोग, आत नाही जायचं. फुलं खूप सुंदर आहेत, है ना?
पण याचा वास नाहीये.
वास नाहीये.
नाही बघा.
नाही नाही, तिकडे गेलो. बघूया आपण आता. फुलं एवढी अँटिक आहेत ना विनय, एकापेक्षा एक. फुलं पण आणि झाडं पण.
हे माझ्या
काय? चालेल चालेल, ओके, फोन करतो. Did you understand?
काय?
ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळी काट्यांचीच झाडं आहेत.
आतमध्ये वेगवेगळे काय आहेत?
निखिल, ह्याचं फुल फोडून खायचं, काटे खूप असतात. इतकं गुलाबी आपले आणि आयोग आतलं फोडून खायचं.
पेल.
एवढ्या मोठ्या मोठ्या प्रतिकृती उभारल्या त्यांनी. वाद्य बनवले.
वे सुयोग, हे बघ, यांनी सांगितले विषारी झाडे, कोणत्याही रोपाला स्पर्श करू नका. आतापर्यंत साप विषारी बघितले होते.
हा ना, विषारी झाडं आणि सगळी विषारी आहेत.
हे बघा किती वेगवेगळ्या प्रकारची आहेत.
किती प्रकार आहेत बघ ना.
हे बघा ना. हे बघा.
हात लावू नये बाळा,
एक टच सुद्धा होते.
एक टच सुद्धा नाही करायचा.
हे बघा, हे बघा, हे बघा. हे बघा. असं वाटतं कापूस वाटला. ते जास्त विषारी वाटतं. हे बघा.
हे बघा, असं वाटतं जांभूळ आहे ना? मम्मा, टच झालं, टच झालं.
आणि मित्रांनो, हे जे काही दिसतंय ना, ही एक विशाल अशी मगर आहे. प्रचंड मोठा आकार आहे हिचा. आणि एवढंच नाही तर ह्या मगरीच्या तोंडात, मगरीच्या पोटातून स्टॉल आहेत. झाडं बघू शकताय आपण, आतमध्ये लोक कामं करतायत, स्टॉलसुद्धा आतमध्ये बनवलेले आहेत. आणि हे एक वेगळं गार्डन बनवलं आहे. या गार्डनमध्ये प्रत्येक राज्यातल्या, प्रत्येक धर्मातल्या, जातीच्या लोकांचे प्रतिकृती उभारलेले आहेत. म्हणजे सर्व राज्यांचं प्रतिनिधित्व करतील अशी ही पुतळे आहेत.
चला ट्रेन मध्ये.
बापरे, आश्चर्यचकित चेहरा. त्याच्या बाजूला इथे आहे कोल्हापुरी चप्पल. अत्यंत सुंदर असं बनवलेलं आहे हे मठ. प्रचंड मेहनत घेतलेली दिसते. हा जो काही कणेरी मठ बनवला आहे ना, हा बनवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड हात राबलेले असणार या कामांसाठी. वा, अप्रतिम कलाकृती आहे, सुंदर. वेळेच्या कमतरतेमुळे मित्रांनो प्रत्येक गोष्ट दाखवता येणार नाही इथली, पण जे काही बनवलं आहे ना यांनी, हे बघा इथे आहेत कार्टून कॅरेक्टर्स, मुंग्या आहेत मुंग्या. अच्छा, इथून एंट्री आहे. वाव मित्रांनो, हे बघू शकताय कसं बनवलेलं आहे हे. वाव, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती खालून वरपर्यंत अशा मांडलेल्या आहेत. अप्रतिम. या गार्डनमध्ये आपले सैनिक उभे केलेले आहेत, जे देशासाठी आपलं प्राण हातात घेऊन आपल्या देशासाठी लढतायत. ही बघा मित्रांनो, इथून क्लिअर दिसते आपल्याला ही मगर, जी तेव्हा मी थोड्या वेळापूर्वी दाखवली होती तुम्हाला. तिचा पूर्ण आकार इथून तरी पण पूर्ण नाही दिसत आहे. प्रचंड मोठी अशी अजस्त्र बनवलेली आहे ही मगर. वा, जंगल सफारीसाठी आपण चाललो या ट्रेनमधून, ह्या मिनी ट्रेनमध्ये बसून.
तो बघ बगीरा, हे बघ गोरिल्ला. ओ <laughs> आलो आलो, बाहेर आलो आपण. चाललोय आपण. <laughs> हा, बुद्धांसारख्या मूर्ती वाटतात या. नाही, बुद्धाच आहेत ग, हे बघ, बुद्धच आहेत ना.
सगळे.
हे आयुर्वेदिक पद्धतीने उपचार कसे केले जातात त्याच्या प्रतिकृती उभ्या केलेल्या आहेत. हे बघू शकता, हे आहे शिरोधारा, चेहऱ्यावर जानुबस्ती. <laughs> सर्वांग अभ्यंग म्हणजे संपूर्ण स्नान. नाडीस्वेद. हे आहे कटिबस्ती. कटिबस्ती. हे नस्य म्हणजे नाकातून सोडतात वाटतं हे. हे जलौकाचरण, जलौकाचरण. त्यानंतर हे आहे पादाभ्यंग, म्हणजे पायाची मसाज असावी ही. वमन म्हणजे उलटी करायची. माय गॉड, उलटी. त्यानंतर हे आहे उद्वर्तन. उद्वर्तन हे का. त्यानंतर कर्णपूरण म्हणजे कानात सोडतात वाटतं काहीतरी.
सर्वांग स्वेदन. बापरे, बंदिस्त पेटीमध्ये. आणि त्यानंतर आहे सर्वांग धारा. संपूर्ण शरीरावर धारा सोडतात. हे आहे शिरोबस्ती. डोक्यावर काहीतरी ठेवलं आहे. ओके, हे आहे तर्पण. तर्पण म्हणजे डोळ्यांचा विषय, काहीतरी डोळ्यांमध्ये काहीतरी ड्रॉप सोडतात वाटतं हे. त्यानंतर आहे ग्रीवाबस्ती. हे आहे पादाधात. पादाधात, अच्छा, म्हणजे पायाने मॉलिश करणे, पाठीवर पायाने मालिश. आणि हे शेवटचं आहे हृदयबस्ती, म्हणजे आपल्या हृदयाच्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी ही काहीतरी टेक्निक असावी. मित्रांनो, नंदी आणि भगवान शिव, भव्य प्रतिकृती. वा. हे आपण इथे स्पेशली आलो होतो मित्रांनो, ते फायनली आता आलेलं आहे Sidhagiri Museum. ग्रामीण जीवनाचं चित्र इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. Yes, look at this. हे बघा, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचं दर्शन घडतं आहे आपल्याला. इथल्या चालीरीती, प्रथा. हा पोतराज उभा आहे त्याच्या कुटुंबासोबत. ही आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यावर जी वेगवेगळ्या प्रकारची घरांची पद्धत बघायला मिळते, त्या प्रत्येक प्रकारचं घर इथे बांधून त्याची प्रतिकृती उभी केलेली आहे. हे बघा, ही शाळा आहे. घरं आहेत, मंदिरं आहेत, प्रार्थना स्थळं आहे त्याच्यामध्ये.
हे काय दिसतंय घराबिरात?
अख्खं गाव वसवलेलं आहे इथे, अख्खं गाव.
पाणी जास्त आहे. पाणी जास्त नाही.
100.
मित्रांनो, आपण आलेलो आहे भूत बंगल्यात. 50 रुपये तिकीट आहे प्रति व्यक्ती. अशा सूचना पण लिहिलेल्या आहेत. हा कार्यक्रम पाहण्यास खालील व्यक्तींकरिता प्रवेश निषिद्ध. लहान मुले वय वर्ष 8 खालील. आरती वाचला हा. 8 वर्षाच्या खालील मुलांना प्रवेश नाही आहे.
मम्मा, थिएटर यार.
हां, चलो.
काय दिसतच नाही.
<laughs> मुलं घाबरून पळाली.
चला आता कुठून तिकडे. आहे विकी, लाईट तर लावा. लाईट लागत नसते हो. अहो मग दिसणार कसं?
मम्मा, आज चला ना.
आजच ना.
कुठे रस्ता?
हे घाबरायला लागले.
मामा आज चला ना.
मम्मा, पेनी वाईज, पेनी वाईज,
हा
काय
पेनी वाईज, पेनी वाईज.
पेनी वाईज.
बाबा बारकस ना.
म्हणजे?
कुठे पडदा? इकडे. हा इकडे चला.
मग काहीच दिसत नाही ना.
हा या त्या चकल्या.
ए बाबा, जा.
फोकस द्या माझ्याकडे. चला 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 चला. यायचं एवढी भीती तर कशाला आली? असं नाही.
काय?
या पुढे आमचं शूट चालू आहे. थांबा विकी. विकी या ना फास्ट.
चल,
इकडे या लवकर, इकडचा भारी सीन आहे.
बाय. काय?
तुम्ही लोक ना मागे पाहिजे. तुम्ही लोक.
जा ना मामा, जा.
नाही, आम्ही काय सगळं लगेच कळायला.